सोने आणि चांदीच्या व्यापारामध्ये मात्र अनेक वेळेस अस्थिरता पाहायला भेटत आहे. सोन्याच्या दरात आलेल्या तेजीमुळे भारतातील दागिन्यांचा उद्योग मात्र दडपणीखाली आला आहे. जागतिक बाजारातील अस्थिरतेमुळे गेल्या वर्षभरात सोन्याचा भाव तब्बल 80% वाढला आहे. दरवाढीमुळे मात्र सोने खरेदीचे प्रमाण कमी झाल्यामुळे त्याचा व्यावसायिकांनाही मोठा फटका बसत आहे आणि सर्वसामान्यही लोकांना फटका बसत आहे. सोन्याच्या दागिन्याच्या विक्रीच्या प्रमाण तब्बल 75% घट झाल्याने अनेक व्यापारी तोट्यात आल्याचं ची माहिती समोर येत आहे. तसंच मुंबईतील झवेरी कपूरचंद लालचंद या दुकानाचे मालक राजू सोळंकी यांनी सांगितलं आहे की या पार्श्वभूमीवर सराफा व्यावसायिक कशामुळे अडचणीत सापडले, तसंच भाववाढी खरेदीवर काय परिणाम झाला याविषयी त्यांनी खूप मोठा आढावा देखील दिला आहे. मात्र मार्केटमधील अस्थिरतेमुळे खरं तर लोकांनी सोने खरेदीकडे मात्र कल कमी केला असून ETFकडे मात्र जास्त प्रमाणात लोक गुंतवणूक करत आहेत, अशी ही माहिती आता समोर येत आहे.